नमस्कार मित्रांनो, GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पीक कर्ज ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. मित्रांनो मित्रांनो जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यांनी अवश्य हा व्हिडिओ पाहावा. मित्रांनो, पीक कर्जासाठी दोन हजार एकवीस kharip pik कर्जासाठी आॅनलाईन अर्ज हा चालू झालेला आहे. मित्रांनो मित्रांनो हा आॅनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर जोही नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला बँकेकडून एक प्रकारचा मेसेज येईल आणि मेसेज आल्याच्यानंतर आपल्याला आपल्या सर्व कागदपत्र जसे की सात बारा आठ, Aadhaar card, PAN card, passport photo हे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट घेऊन हे हजर राहायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहूया हा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा तो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि ब्राउझरमध्ये येऊन Jalna dot G O V dot in हे संकेतस्थळ टाईप करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. मित्रांनो, Jalna G O V dot in हे संकेतस्थळ टाईप केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये इम्पॉर्टंट लिंक्स हा पर्याय आपल्याला दिसेल. त्यामध्ये एक नंबरची जे टॅब आपल्याला दिसत आहे, online form for crop loan application district Jalna दोन हजार एकवीस, या एक नंबरच्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे नि निळ्या कलरमध्ये online form for crop loan application district Jalna दोन हजार एकवीस. मित्रांनो, या निळ्या रंगाच्या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर पीक कर्ज मागणीसाठीचा अर्ज हा ओपन होईल, ज्यामध्ये मित्रांनो लाल मार्क असलेली माहिती ही अनिवार्य आहे आणि एका शेतकऱ्याने त्याने एकदाच आणि एकाच बँकेकडे मागणीसाठी अर्ज नोंदवावे. त्याचबरोबर भरलेली माहिती असत्य आढळल्यास पुढील कारवाईसाठी अर्जदार हा स्वतः जबाबदार राहील, अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, या सूचना सविस्तर वाचून घेतल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर इथे शेतकऱ्याचे नाव, त्याचबरोबर वडिलाचे नाव किंवा पतीचे नाव, आडनाव आणि दूरध्वनी क्रमांक टाकून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आधार क्रमांक टाकून पुन्हा एकदा नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नेक्स्ट बटनावर केल्या क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला तालुका इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जोही आपला तालुका असेल तो तालुका इथे निवडून नेक्स्ट पुन्हा एकदा नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या गावाचे नाव टाकायचे आहे. गावाचे नाव टाकल्याच्या नंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बँकेचे नाव टाकायचे आहे. ज्याही बँकेकडून आपल्याला पीक कर्ज हवे आहे त्या बँकेचे इथे नाव टाकून घ्यायचे आहे आणि बँकेची शाखा इथे टाकून घ्यायची आहे. मित्रांनो, ज्याही बँकेत आपलं अकाउंट किंवा असेल त्या बँकेची शाखा इथे टाकून घ्यायची आहे आणि मित्रांनो सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपला अर्ज हा सबमिट होईल आणि त्यानंतर आपले सर्व डॉक्युमेंट हे तपासण्यासाठी आपल्याला बँकेतून फोन येईल. त्यानंतर आपल्याला आपले कागदपत्र तपासण्यासाठी बँकेत हजर राहावे लागेल आणि आपली सर्व कागदपत्राची पूर्तता झाल्याच्यानंतर आपल्याला पीक कर्ज हे मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.